महायुतीमध्ये शिंदे सामील झाले आणि नाही नाही म्हणत अजित पवारांनी देखील भाजप शिंदेसोबत युती केली. आम्ही शिंदेच्या आधीच जाणार होतो मात्र गेलो नाही असं म्हणत पवारांनी आपली बाजू मांडली. त्यानंतर मात्र आता पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil हे सध्या भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा आहे. याचं कारण काय तर पाटलांनी केलेलं कलश पूजन आणि अयोध्येला जाणार असल्याचं केलेलं विधान. तर तेच आता आपण नेमकं काय झालंय आणि ते खरंच भाजपमध्ये जाणार आहेत का हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय T O D Marathi. आता या चर्चेचं निमित्त ठरण्याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे jayant patil यांनी राम मंदिराचं केलेलं कलश पूजन आणि दुसरं म्हणजे संजय शिरसाट यांनी केलेलं विधान. तर त्याचं झालं असं की एक जानेवारी निमित्त jayant patil यांनी त्यांच्या मतदारसंघात आणि त्यांच्या आजूबाजूला परिसरात त्यांनी राम कलशाचं पूजन केलं. अयोध्येमध्ये बावीस जानेवारीला श्री राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे. त्यानिमित्ताने देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी कलश पूजनाचं आयोजन करण्यात आले आणि तेच जयंत पाटलांनी देखील केलं. राम मंदिर उभं राहते याचा निश्चित आनंद असून आपण ही गर्दी कमी झाल्यानंतर अयोध्येला जाणार आहे. दरम्यान प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना बावीस जानेवारी रोजी केली जाणार आहे. त्यानिमित्त आपल्या तालुक्यातील गावोगावी अक्षता कलशाचं आगमन होतंय. याचा सर्वांनी उत्साहाने आणि भक्तिभावानं स्वागत करावं असं आवाहन देखील त्यांनी केलं होतं. शिवाय त्यांनी राम मंदिराच्या कामाचं कौतुक तर केलंच, पण पुढे बोलताना ते असंही म्हणाले की राम हे सर्वांचेच आहेत. राम मंदिर अयोध्येत उभं राहतंय याचा आम्हाला अभिमान आहे. निमंत्रणावरून वाद झाला खरा, पण कोणा एका पक्षाने मंदिर उभारणीसाठी देणगी दिली नाहीये, तर सगळ्याच पक्षांनी ती देणगी दिली आहे. महाराष्ट्रामध्ये रामराज्य यावं ही जनतेची अपेक्षा. रामनवमीच्या दिवशी राममूर्ती प्रतिष्ठापना झाली असती तर हा आणखी रंगतदार सोहळा झाला असता. गर्दी असताना मी मंदिरात जात नाही, गर्दी कमी झाल्यावर मी अयोध्येला दर्शनासाठी जाणार आहे असंही jayant patil म्हणाले. त्याच दिवशी मात्र शिवसेनेचे शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट असं म्हणाले की राष्ट्रवादीच्या गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil शिंदे सरकारमध्ये येणार होते आणि त्यामुळेच मंत्रिमंडळ विस्तार रखडलाय. jayant patil हे केवळ शरीरानं तिकडे आहेत, परंतु मनानं अजित पवारांबरोबरच आहेत. ते म्हणाले होते की सगळ्या नेत्यांना एकत्र करून आपण शरद पवारांशी चर्चा करून महायुतीत येण्याबद्दल सांगू. त्यानंतर याला जयंत पाटलांनी उत्तर देत असं काही नसल्याचं म्हणलं आणि त्यांनी शिरसाटांना टोला लगावला. मात्र पुन्हा एकदा शिरसाट असं म्हणाले की जयंत पाटलांनी छातीवर हात ठेवून सांगावं हे खरं की खोटं. मी केलेले विधान शंभर टक्के खरं होतं, मी हे छाती ठोकपणे सांगेन, पण त्यांना आवश्यक वाटत असेल तर मी अनेक पुरावे द्यायला तयार आहे असं देखील संजय शिरसाट यांनी म्हणलं. त्यामुळे शिरसाट इतक्या आत्मविश्वासाने बोलत असल्यामुळे या चर्चेला जरा जास्तच ऊत आलाय. याशिवाय काही गोष्टी या ठिकाणी पाहणं देखील महत्त्वाचं आहे. sharad pawar गटातील नेत्यांवर ajit pawar गटाकडून दबाव टाकला जातोय. दबाव कशासाठी तर ajit pawar गटात सामील व्हावं यासाठी.
त्यानिमित्ताने sharad pawar गटातील काही नेते आणि जयंत पाटलांची अजित पवारांसोबत बैठक आयोजित करण्यात आली होती, मात्र ती यशस्वी झाली नसल्याचं देखील सांगितलं जाते. त्यांनी अजित पवार गटात यावं यासाठी त्यांना गळ घातली जाते, मात्र यामध्ये अजित पवार गट आणि भाजप अयशस्वी होताना दिसून येते. पण जयंत पाटलांनी अजित पवार गटासोबत जाणं शक्य आहे का? तर त्याचं उत्तर सध्या तरी नाही असं दिसून येते. कारण sharad pawar सध्या तरी महायुतीत जाण्याचा आणि त्यांच्यासोबत निवडणूक लढवण्याचा विचार करतील असं तरी पाटलांना वाटत नाहीये. किंवा पाटलांनी प्रयत्न केला तरी शरद पवारांचं मन वळवणं काही सोपं आहे असं त्यांना वाटत नाहीये. शिवाय सध्या सांगली महापालिका क्षेत्रासह जिल्ह्यातील अनेक मातब्बरांनी जयंत पाटलांची साथ सोडत अजित पवारांच्या गटात प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर शरद पवारांच्या सोबत jayant patil हे भक्कमपणे उभे राहिले आणि जयंत पाटलांच्या बरोबर सांगली जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस देखील भक्कमपणे उभी राहिली. त्यामुळे तसं जाणं जरी पाटलांना शक्य नसलं तरी भाजपसोबत जाणं जयंत पाटलांना जास्त सोयीचं पडू शकतं, कारण त्यांना तशी ऑफर देखील आली आहे असं जयंत पाटील म्हणाले होते. भाजपला जर सांगली जिल्ह्यात आपलं बस्तान बसवायचं असेल तर जयंत पाटील हे योग्य उमेदवार असू शकतात, कारण सांगलीतील सहकाराचं जे राजकारण आहे ते जयंत पाटील यांच्या अवतीभोवती फिरत असतं, त्यामुळे ते सहज त्या ठिकाणी जिंकून येऊ शकतात. शिवाय सध्या विधानसभा निवडणुकीत सहानुभूतीमुळे महाविकास आघाडीचं पारडं जास्त जड झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्याचमुळे भाजप जयंत पाटलांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतंय. तुम्हाला जलसंपदा मंत्रिपद देतो, ती जागा तुमच्यासाठी रिक्त ठेवली आहे, तुम्ही भाजपमध्ये या, अशी ऑफर देखील पाटलांना भाजपने दिल्याचं सांगितलं जाते. त्यामुळे भाजपमध्ये जाण्याचा जयंत पाटील विचार करू शकतात असं देखील सांगण्यात येते. हे सगळं जरी असलं तरी अजून एक बाजू देखील या गोष्टीची आहे, ती म्हणजे पाटील शरद पवारांशी निष्ठावान होते आणि ते राहतील, त्यामुळे ते भाजपमध्ये जाणार नाहीत. मात्र त्यांनी केलेल्या कलशपूजनामुळे त्यांनी आपल्या पक्षात एक नवीन संदेश देण्याचा प्रयत्न केला, तो असा की राम मंदिरावर, रामावर फक्त भाजपची मक्तेदारी नसून सगळेच त्यासाठी झटलेत, आम्हाला देखील हिंदुत्वाची काळजी आहे, हा संदेश त्यांनी दिलाय. शिवाय प्रदेशाध्यक्ष या नात्याने त्यांना कार्यकर्त्यांना संदेश देणं, त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण करण्याचं काम करणं गरजेचं आहे आणि ते त्यांनी या कलश पूजनाच्या निमित्तानं केलेलं आहे असं देखील असू शकतं. तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील भाजपमध्ये जाऊ शकतात का? याचं उत्तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, इतरांना शेअरही करा आणि अशाच व्हिडिओसाठी T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, टाइम्स ऑफ डेमोक्रेसी T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.